सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये. बबलू म्हणतो, वहिनी ही बॅग माझी आहे, मी चाललो घर सोडून. सोम म्हणतो, बबलू असं नको करू रे, सॉरी सॉरी. सावलीच्या सामानासाठी बबलू आणि सोम खूप नाटक करत असतात. त्याचं सावली आणि अमृताला हसायला येतं. बबलू म्हणतो, बरं थांबतो आता. जयंती म्हणते, बाई गं, आल्यापासून मी लय डायलॉग मारले, जरा ओव्हरच मारले नाही. ए सावळे, फक्कड चहा कर. मी मस्त सोफ्यावर बसते आणि सगळ्यांशी गप्पा मारता मारता चहा आणते. तिलोत्तमा ऐश्वर्या येतात. तेवढ्यात जयंती पुढे जाते. डोक्यावर पदर घेत म्हणते, अगं बाई, आणि तिलोत्तमाला नमस्कार करते. तिलोत्तमा बाजूला बघून घेते. ती आता चंद्रकांतला नमस्कार करते आणि म्हणते, कोट्टलवारांचे संस्कार, श्रीमंत माणसं बघितले की पाया पडायचं. तिलोत्तमा म्हणते, हे इथे काय करतात? तेवढ्यात सारंग येतो. जयंती म्हणते, इथं काय करता म्हणजे? अहो सावलीची पहिली संक्रांत, तिला हलव्याचे दागिने आणि बाकीचं सामान घेऊन आलो. तिलोत्तमा म्हणते, आम्ही तिला सून मानत नाही. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा. ती म्हणते, सगळं सामान उचलायचं आणि निघायचं. जयंती म्हणते, बाई गं, असं कसं निघायचं? अहो आम्ही सगळ्यांना सांगून आलो, आम्ही 4 दिवस राहून येणार. आता लगेच गेलो तर लोक नाव ठेवतील ना. तेवढे सावली आणि अमृता चहा घेऊन येतात. जयंती म्हणते, आता तुम्ही एवढं आग्रह करतात तर आम्ही काही 4-5 दिवस हालत नसतो. ऐश्वर्या म्हणते, ए हॅलो, कुठे राहणार? इथे नाही या, नो वे. एकतर तुमचा हा अवतार आणि तुमचं हे गलिच्छ अटायर मला अजिबात सहन होत नाही. जयंती स्वतःकडे बघायला लागते. ऐश्वर्या बोलायला लागते. सारंग म्हणतो, वहिनी काय बोलतेस हे तू, गलिच्छ रिली? तिलोत्तमा म्हणते, सारंग तिला शब्दात पकडण्यापेक्षा यांना जायला सांग ना. सारंग म्हणतो, आई मला असं वाटतं यांची इच्छा असेल तर राहू दे, आम्ही पण यांच्या घरी राहिलो होतो ना. जयंती सारंग समोर येते आणि म्हणते, याला काय म्हणतात माहिती आहे का? जेंटलमॅन. मेंदळ्यांच्या घरात काय करता हो तुम्ही? तुम्ही ना कोट्टलवारांच्या घरात जन्माला यायला पाहिजे होतं. कोट्टलवारांच्या घरात असताना तुम्हाला अशी देखणी बायको करून दिली असती ना, बास रे बास. सखदेव म्हणतो, बास जयंती. ती आला का डायलॉग? सखदेव म्हणतो, ठीक आहे, येतो आम्ही. तिलोत्तम म्हणते, या. तो पिशव्या उचलायला लागतो. जयंती जाते म्हणते, काय करताय तुम्ही? सारंग म्हणतो, दादा थांबा तुम्ही, वहिनींची इच्छा असेल तर तुम्ही थांबू शकता 2 दिवस. तिलोत्तमा रागाने जायला लागते. सारंग म्हणतो, आई माझं ऐकून घे. पण ती निघून जाते. तिच्या मागे ऐश्वर्या पण जाते. अमृता म्हणते, तुम्ही काळजी नका करू, सारंग समजवेल त्यांना. तुम्ही चहा घ्या, सावली त्यांना चहा दे. सारंग जातो म्हणतो, आई काय झालं? तिलोत्तमा म्हणते, सारंग तुला माहिती आहे ह्या घरात माझं डिसिजन फायनल डिसिजन असतं, पण तू आता माझ्या विरोधात जायला लागला.
सारंग म्हणतो, आई तसं नाही आहे. अगं आम्ही पण त्यांच्या घरी गेलो, त्यांनी खूप काळजी घेतली. आता ते आपल्या घरी आले तर असं करायचं का? राहू दे ना 2 दिवस, काय फरक पडतो? तिलोत्तमा म्हणते, हे असले लोक माझ्या घरामध्ये. सारंग कळतंय का तुला? हे बघ माझं लिमिट संपत आलंय. आता या लोकांना झेलण्याची माझ्यातली सहनशक्ती संपली. मी काय करेल ना ते सांगता येत नाही. सारंग म्हणतो, आई ऐक ना माझं. ती म्हणते, काय ऐकू मी तुझं? तू ऐकतोस माझं? आता दोघांमध्ये बराच काही वाद होतो. तिलोत्तमा म्हणते, मला तर आता भीतीच वाटायला लागली. सारंग म्हणतो, आई कसली भीती वाटते? अगं सावलीत आणि माझ्यामध्ये काहीच साम्य नाही आहे. तुला याचीच भीती वाटते ना, तिच्यात आणि माझ्यात नातं तयार होईल? तो हसून म्हणतो, कसं शक्य आहे आई? ती म्हणते, कधी कधी असं वाटतं तू अचानक येशील आणि सांगशील त्या मुलीचा मी बायको म्हणून स्वीकार केला. सारंग म्हणतो, आई काही पण काय, असं काही होणार नाही, तू इथे बस बरं. तो आता तिलोत्तमाला खूप लाडीगुडी लावतो, ती पण स्माईल करते. तो तिच्या डोक्यावर मांडी ठेवून म्हणतो, आई तुझ्यापेक्षा मला कुणीच जास्त नाही. ती म्हणते, सारंग हे शेवटचं, यापुढे मी कुठली गोष्ट सहन करणार नाही आणि तू त्यांची साईड घेतली तर मी घर सोडून जाणार. तो म्हणतो, आई नको ना गं बोलू असं. इकडे अमृता सखदेव आणि जयंतीला रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते, ही रूम तुमची. जयंती म्हणते, आमची? अगं बाई. ती म्हणते, काही लागलं तर सांगा. जयंती म्हणते, इथं काय लागणार? अमृता म्हणते, तुमचं आवरलं की खाली जेवायला या. जयंती विचारते, काय काय जेवायला? Italian, Chinese. Amruta बघत राहते. ती म्हणते, तुम्हाला बघून असं वाटतं तुम्ही वरण भातच खात असणार. अमृता म्हणते, तुम्हाला काय खायचं आहे? जयंती म्हणते, मसाला डोसा, इडली सांबर, पावभाजी आणि बघा बदामाचा शिरा मला लई आवडतो. सखदेव म्हणतो, जयंती बास. आणि अमृताला म्हणतो, जे असेल ना ते आम्ही खाऊ, हिचं नका मनावर घेऊ. अमृता स्माईल करते आणि निघून जाते. सखदेव म्हणतो, चल हातपाय तोंड धुवूया. जयंती म्हणते, तुम्ही धुवा, घरात यायच्या आधी माझ्या अंगावरची धूळ उडून गेली. ती आता प्रोडक्ट बघते आणि म्हणते, अगं बाई. स्प्रे अंगावर मारते आणि सगळे प्रोडक्ट पर्समध्ये ठेवते. सगळे जेवायला बसतात. तेवढ्यात सखदेव आणि जयंती येतात. सखदेव बसून घेतो पण जयंती बसायला लागते. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते, हॅलो, ही माझी जागा आहे. जयंती उठते आणि म्हणते, ठीक आहे तुम्ही बसा. दुसऱ्या खुर्चीवर बसते. ऐश्वर्या म्हणते, हॅलो, ही मॉमची जागा आहे. ती म्हणते, ठीक आहे त्या बसतील, त्यात काय एवढं. चंद्रकांत शेजारी बसते. तेवढ्यात राजकुमार येतो आणि म्हणते, हॅलो, ही माझी जागा आहे. नील उठत म्हणतो, इथे बसा. राजकुमार म्हणतो, नाही नाही नाही, तू बस, तुझ्याशी बोलायचं आहे मला. आता जयंती जाते आणि खाली बसून घेते.
रडत म्हणते, हे असं काय, इथं बसा तिथं नका बसू. आमच्या घरी आले होते तेव्हा असंच केलं होतं का? अहो सारंग सरांना मी स्वतःची रूम दिली होती. सारंग जयंतीकडं डोकून बघत असतो. अमृता जाते आणि म्हणते, वहिनी तुम्ही खाली नका बसू. सावली म्हणते, वहिनी तुम्ही उठा बरं, अजून आहेत ना खुर्च्या. जयंती म्हणते, आमचं कोटलवारांचं घराणं असं अजिबात करत नाही. अमृता सावली म्हणतात, उठा बरं वहिनी. जयंती म्हणते, मी ऐकतच नसते, पण आता एवढं म्हणतात तर ठीक आहे. ती आता जाते आणि ऐश्वर्याच्या शेजारी बसते आणि म्हणते, आमच्या कोटलवारांच्या घरामध्ये याच्यापेक्षा जास्त थाट असतो. ऐश्वर्या म्हणते, तुमच्या कोटलवारांची आणि आमची बरोबरी होऊच शकत नाही. पुन्हा जयंती कोटलवार म्हणते. ऐश्वर्या बघते. आता जयंतीला आठवतं तिचंच बोलणं, ते ऐश्वर्याला बोललेली असते, अहो आमचे कोटलवार या भागवतांपेक्षा पण लेचेपेचे, यांनी काढून दिलं ना मला रस्त्यावर राहावं लागल. जयंती ऐश्वर्याच्या ताटाकडे बघते आणि म्हणते, हे काय, हे काय खाताय तुम्ही कच्चं मच्चं? अहो अशाने पोट दुखल, मस्त ब्रेड खावं, जाम खावा. बबलू म्हणतो, वहिनी ते सकाळी. सावली म्हणते, वहिनी तुझ्या आवडता शिरा केला. जयंती म्हणते, काजू बदाम टाकले ना? ती म्हणते हो. ती तिलोत्तमाला वाढायला लागते. तिलोत्तमा हात करून थांबवते. 1 फेब्रुवारी प्रोममध्ये जयंती सावलीला ओढत नेते आणि सारंगचं दार जोरजोरात वाजवते. सारंग एक दार उघडतो आणि सावलीकडे बघायला लागतो. सावली तिरक्या नजरेने जयंतीकडे बघते. आता सारंग पण हळूच जयंतीकडे बघतो आणि सावलीला आत ओढतो आणि खाडकन दार लावून घेतो. जयंती आकरून बघत असते आणि मटकत जात असते. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, are you serious? ती मुलगी सारंगच्या रूममध्ये. जयंती म्हणते, I damn serious. ती मुलगी सारंगरावांच्याच रूममध्ये. सारंग हात तोडतो पण सावलीच्या तोंडावर हात असतो. आता सावली हळूच त्याच्याकडे बघते. सारंग तिच्याकडे बघतो आणि बघतच राहतो आणि अचानक लांब होतो. तुम्हाला काय वाटतं, सावली सारंग एकत्र यायला हवे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.